मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती थोडं तुझं थोडं माझं मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्ये स्टार प्रवाहच्या थोडं तुझं थोडं माझं मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं मालिका ही येत्या पंधरा सप्टेंबरला बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. थोडं तुझं थोडं माझं ही मालिका नऊ वाजता लागते व तसेच नशीबवान ही नवी मालिका आपल्याला यावेळेस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे थोडं तुझं थोडं माझं मालिका ही प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजलेलं आहे. यामध्येच मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणारी अभिनेत्री Shivani Surve हिने सुद्धा याबद्दलची माहिती दिलेली आहे. शिवानी ही म्हणाली, आता थोडं तुझं थोडं माझं ही मालिका बंद होणार आहे, परंतु हे प्रेक्षकांना मात्र बिलकुल पटलेलं नाहीये. थोडं तुझं थोडं माझं मालिका ही बंद नका करू असं ते म्हणतायत. तसेच मालिकेला एवढी टी आर पी असून सुद्धा मालिका का बंद होतीये असं सुद्धा मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तर मित्रांनो, तुमच्या मते थोडं तुझं थोडं माझं मालिका ही बंद व्हायला हवी की नाही हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.